आईला मच्छीची आठवण नाही येत?
नाही, मला तर व्हेज उलट चांगलं वाटतं जेवायला. व्हेजचा दोन घास जास्त जातो.
सरासर खोटं बोलते.
नाही, खरंच.
लाईट वाली rakhi नाही का?
किती हजार 2000 आलं की काय?
जास्त नाही. आता छोटी गिफ्ट भेटते, नंतर मोठी भेटेल.
नवऱ्याकडे गेल्यावर
नंतर गाड्या बिड्या देणार वाटते.
मला स्कूटी द्या मग.
तुला काय देतोय? एक महिना अगोदर प्लॅनिंग चालू असते यांची.
कसं वाटतंय आकवा? मस्त, छान वाटतंय.
मस्त वाटायला पाहिजे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे रक्षाबंधन आणि सर्वात पहिलं तर आमच्या दोघांकडून, आमच्या फॅमिलीकडून पण तुम्हा सर्वांना
तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, तर मंडळी, आज रक्षाबंधनच्या दिवशी ना माझ्या ज्या बहिणी आहेत, म्हणजे माझी मोठी बहीण आणि तन्वी लहान बहीण आहे ती दोघी घरी येतात आणि आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. मोठा दादा आहे माझा स्वीकार दादा, मी आकाश, आम्ही चार भाऊ आणि आमच्या दोन बहिणी. तर आज आई काहीतरी स्पेशल बनवणार आहे ना? आई काय बनवणार आहे?
आज आपण मशरूमची भाजी बनवूया आणि पुरी, भात, डाळ.
हा हा, सर्व असणार आहे. आई, मग तू मामांना फोन केलेला की नाही रक्षाबंधनचा?
हो, मामासना केलेला फोन, राख्या पण पाठवून दिल्या.
हा हा.
त्या गावी गावी असतात ना.
आमचे जे मामा आहेत ना, म्हणजे आईचे भाऊ. आई किती भाऊ आहेत?
माझे तीन आहेत, सक्का भाऊ एक आणि दोन चुलत्याची मुलगी, चुलत भाऊ आहेत.
हा हा.
मग तिघांना पण rakhi, आम्ही रक्षाबंधनाची rakhi पाठवते मी.
मामा ते इकडे येऊन जाऊन पण असतात, येतात.
हा, येतात अशी हप्त्यान दोन हप्त्याने येतात. आले की बांधते पण, टायमात आले तर बांधते, लय लेट झालं तर मग देते पाठवून.
हा, तर आईने पण पाठवून दिले, फोन पण केलेला ना सकाळी?
हो, फोन केलेला, शुभेच्छा दिली सगळ्यांना.
हा, आता मग भाजीला सुरुवात करूया ना?
हा, आता भाजी बनवते, जेवणाला सुरुवात करूया.
हा, म्हणजे इकडे फक्त हे आपण मशरूम आणलेले आहेत आणि ह्याचीच आज आपण भाजी बनवणार आहोत. हे दोन पॅकेट आहेत, पॅकिंग होते, आम्ही खोलून घेतलेत आणि आई आता धुवायला घेते ना?
हा, आता धुवून घेते. आणि या मशरूम ना बघून पण घ्यायच्या, काळे काळे पडलेले असतात ना ते नाही घ्यायचे, असे पांढरे पांढरे असतात तेच घ्यायचे.
हा. हम्म हम्म.
हे कसे नाजूक वस्तू असते, ती खराब होते पटकन, म्हणून फ्रेश फ्रेश घ्यायचे.
आणि हे कसे मातीतले असतात, तर धुवून घ्यायचे स्वच्छ. तर मंडळी, आता जे मशरूम आहेत ते आपण साफ करून घेतले आणि ह्यांना ना छोट्या छोट्या पीसमध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला इकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. इकडे पॅनमध्ये तेल घालून घेतले आणि हे आता घालून घेऊया. ह्यांना ना आमच्या गावाला अळंबी बोलतात, जास्त पण आम्ही अळंबीच बोलतोय ना, पण इकडे मुंबईला किंवा इंग्लिशमध्ये मशरूम बोलतात. आपण ज्या अळंबी आहे ना, म्हणजेच मशरूम चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. आणि आता बघताय आपण फोडणी द्यायला घेतोय. इकडे पॅनमध्ये तेल घालून घेतलंय आणि इकडे कांदा टाकलेला आहे. आलं लसूण पेस्ट आपण बनवली होती, एक चमच ती घालून घेतोय. आपण मिक्सरमध्ये 2 टोमॅटोची पेस्ट केलेली ती पण घालून घेतोय.
तर कांदा टमाटरची पेस्ट आपली चांगली परतून झालेली आहे. त्याच्यात आता मी लाल तिखट मसाला घालते,
जवळपास 3 चम्मच आपण घरगुती मसाला घातला याच्यात.
मी हळद घालते. आता मी हा ना वाटप केलेला मसाला पण आम्ही घालतो थोडा.
हा कांदा खोबऱ्याचा आहे, कांदा खोबरा भाजून त्याचा वाटप केलेला आहे.
मी वाटपचं पाणी घालते, वाटप केलेला मसाल्याचा.
पाणी घातल्याच्या नंतर आपली ग्रेव्ही बघताय कसली भारी झालेली आहे, कलर पण खूपच मस्त आलाय.
याच्यात मी आता मशरूम घालून घेते. हे काजू आहेत ना ते मी उकडून घेतलेले शिजून, काजू आणि एक बटाटा घेतलाय तो पण घालते याच्यात.
हां, काजू कशाला उकडले ते थोडेसे सॉफ्ट होण्यासाठी.
मीठ घालून घेते. भाजी आपली तयार झाली आहे. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर आता मी आतमध्ये कोथिंबीर घालते.
तर मंडळी आज बघते रक्षाबंधन आहे, तर संध्याकाळी आम्ही नाश्ता आणलाय. इकडे पाणीपुरी आणलाय, पप्पांनी खास घेऊन आलेत. इकडे पुरी आहेत, इकडे हा रगडा, हा तिखट पाणी, हा गोड पाणी आहे. आणि इकडे सर्व बसलीत, आकू आहे, आई आहे, तनू आहे, इकडे अवनी पण आले
करा हा लवकर आकर.
आणि इकडे काकी आहे. या सर्वांनी पाणीपुरी खायला.
हे बा तनू, तनू कशी लागते ग पाणीपुरी?
तर मंडळी रक्षाबंधन आहे ना, तर आम्ही पाणीपुरीचा इकडे बेत केलाय, म्हणजे संध्याकाळचा नाश्ता पप्पा खास घेऊन आलेत. इकडे बघते रगडा आहे, तिकडे गोड पाणी आहे, इकडे हा तिखट पाणी आहे आणि इकडे ह्या पुऱ्या आहेत. सगळे आमची मंडळी बसले. इकडे आकू आहे, आई आहे, तनू आहे, इकडे अवनी आलंय आणि इकडे काकी आहे. या सर्वांनी पाणीपुरी खायला
काय हसते
ए सोना हाय कर.
करत असतं.
हाय. हा
चॉकलेट खाणार? हा,
हा
काल बर्थडे होता ना अवनी तुझा? बर्थडे होता ना काल? केक कसा कापलास?
हो हो, कधी कापलास? काल?
हा,
आता पण कापलास?
किती किती केक कापले? किती केक कापले? एवढे दोन? हा बापरे एवढे.
बाप रे एवढं!
हो हो.
हा तुला गिफ्ट काय दिला?
आणि गिफ्ट काय भेटला?
Birthday gift. हा कोणी दिला तुला गिफ्ट? हा कधी आई?
<laughs> तर मंडळी आता आपण पुऱ्या लाटायला चालू करतोय. काकी खास पुऱ्या लाटायला आले आणि बघताय लाटून घेतलं, आता कट करणार आहे काकी. आणि आता ताई पण आले ना काकी?
आता ताईस पण आले, तयार होते, तनू तयार होते.
हा,
मग आपण रक्षाबंधनला सुरुवात करू.
आता हे पुरे शेवटचे आहात जेवण.
आता बाकी जेवण झालंय सगळं, आता पुरेच लास्ट आहे.
हा, पुरे झालं की म्हणजे रक्षाबंधनाला सुरुवात होईल आता,
मग रक्षाबंधनला सुरुवात होईल,
मग नंतरला जेवण खावण.
मग जेवण.
आज स्पेशल काय की काय काय आहे?
<laughs> आज मशरूमची भाजी आणि श्रीखंडपुरी.
हा हा, श्रीखंडपुरी, मशरूमची भाजी तर तुम्हाला माहिती आहे, श्रीखंडपुरी पण आज एक्स्ट्रा आहे.
हा श्रीखंडपुरी,
आणि बारका पप्पा काय बनवतात?
पनीर चिल्ली.
हा, पनीर चिली पण आज खास आहे. बघा इतके काय काय पदार्थ आमच्याकडे बनतायत. आणि आता इकडे पुऱ्या कटिंगचं काम चालू आहे.
चला आता पुऱ्या आपण तळायला घेतोय. इकडे बघतोय तेल मस्त कढईमध्ये गरम करायला ठेवलंय. मस्त फुगले ना काकी?
हा, मस्त फुगतंय. आपली फेवरेट समोसा पुरी.
आणि इकडे हा समोसा पुरी, आम्ही त्या टायमाला समोसा पुरी त्याला बोलतो. आणि इकडे बघतोय या थोड्याफार आम्ही रेडी केलंय, खाली टिश्यू पेपर आहे. तर म्हणजे आता बघताय ताई पण आलेली आहे, आपल्या बहिणी आलेली आहे. तिकडे ताई आहे, आकू आहे इकडे, आणि इकडे तनू आहे. आणि इकडे तयारी बघताय चालू केलंय. राख्या तनून आणि ताईने आणलेत, मिठाई बिठाई सर्व बत्ती वगैरे केले. आणि इकडे स्वीकार दादा आहे आणि इकडे दादा आहे. चला आता सुरू करूया ना ताई?
हो, करूया सुरुवात. लेट पण झाले आपल्याला.
त्या तर खुशच होत, आमचे कसे खाली होणार आहे.
<laughs> तर आपलं रक्षाबंधन आता सुरू झालंय. पहिला दादाचा आणि शिकूदाचा करून घेते ताई, नंतर आकाश आणि माझा करणार आहे.
रक्षाबंधन.
मजा आहे बाकी बहिणींची.
मजा आहे त्यांची. चारच्या पाच कमवतात.
ए रात्री जरा मला तो पॉपकॉर्नचं पीठ बाहेर मी तो आणून दे ना जरा.
आता भाऊ शोधत बसतील.
लाईट वाली rakhi नाही काय?
नाही नाही नाही,
छोट्या भीमची ना, छोट्या भीमची.
हा, ती पुढच्या वर्षी आणते तुम्हाला.
छोटा
याचा
नाही, मला स्मार्ट वॉच आहे rakhi च्या बदली. पैसा वसूल म्हणा ना.
हो.
अक्का नको खाऊ ना.
नाही.
कुणाची?
पाय दे,
आता जा सासरे आहे.
पाय देव कोणाला?
पाया पडते.
अरे पाय.
पाय काढून ठेवू नाही शकत ना.
मी पण पडू ना मोठी.
आता मी थोडं
बरं, बसायला होणार नाही तुला.
थांब दाखव.
आणि माझी
दाखव नको रे जास्त आहे.
हे किती किती दोन
किती हजार 2000 आलं की काय?
एक जास्त नाही, दाखव नको कोणाला.
नाही दाखवणार.
सुमडी सुमडी.
म्हणून मी पाकिट पण आणलाय.
आता छोटी गिफ्ट भेटते, नंतर मोठी भेटेल.
नवऱ्याकडे गेल्यावर.
नंतर गाड्या बिड्या देणार वाटतं.
मला स्कूटी द्या मग.
पहिले आमची हंटर येऊन दे. चला बाबा,
असं तर हात.
मला कमी आहे आता.
आयफोन घ्यायचा एवढा पैसे द्या.
पाकिटमध्ये नाही ठेवलं, खुल्ले
चालू
आता मला पण
खुल्ले का आणले आता मला?
माहितीच आहे ना आता काय तुम्हाला.
आकू बस.
आमचे कव्हर साठी एक्स्ट्रा पैसे कशाला जाऊ.
पॉकेट द्यायला लागेल ना. द्यायची आहे.
हो मग.
ए आणि बघ, सुट्टे सुट्टे.
सुट्ट दादाचं नाही आणलंस ना?
बस ना बस ना, एक नोट.
बरं, आपल्याला काय.
जाऊन दे, असू दे.
ही एक नोट बस आहे.
बस झाली, एक नोट बस झाली.
आता आकाश आणि माझं चाललेलं आहे.
हा.
रक्षाबंधन.
बघू दे जरा.
तुम्ही पैसे आणलेच की नाही बघितले?
बघ बघ.
जीपे कर.
जीपे मध्ये 2 रुपये पाठवेल.
rakhi मस्त आहे.
ऍडव्हान्स पुढच्या टायमाला QR code घेऊन येतो.
QR code घेऊन ते फिरेल. अशी QR code दाखवेल आपल्याला ते.
हा, QR code आणेन.
ए नाही आजच टाका रात्री.
ब्रेसलेट आहे बघ असं सोन्याचं.
आणि पाहिजे.
नाही
शांती ना आवाज येतो.
ए नाही नो.
हो हो.
सुगीरा
लहान भावाच्या पण पाया पडले जातात इकडे आमच्या इकडे. खूप मान आहे यार, युट्यूबर आहे शेवटला.
युट्यूबला मार. पप्पा मग पाणी घेऊन दे.
आणलं का बघू ते?
हे बघ.
बापरे,
बापरे.
तुमचं झालं का
पॉकेट दिले माझ्या माहिती नाही.
काढा नाही.
आकाशला तर ओळखतच असाल, शांत असतो खूप,
हा बाई चांगला आहे ना.
अरे यार,
फक्त व्हिडिओ मध्येच.
अरे यार, हे आगे
नाही म्हटलं तरी गरम गरम असेल तिकडे. त्याच्या पाकिटाने सगळे पैसे टाकून गेले.
पटापट बनव ना आता जेवायचं 10 मिनिटात. गरम गरम काय
तुम्ही पडू ना आधी.
बापरे.
बर्फा टाकल्या दोन बाटल्या.
ही पण ठेव, ही पण ठेव, ही पण ठेव.
ती तनूची सिल्क आहे काय आतमध्ये आहे ती?
वा, आली कॅश, आली कॅश.
दोघांची बाकी मजा आहे हा.
खुशी तो देखो.
झालं.
इकडे आता आई पण आले. आई आणि काकी आज दोघी मस्त छान छान साड्या घालून आल्यात.
नाही दे मोजू दे, मोजून देतो पैसे
चला आता तनूची बारी आहे.
माझी रक्षाबंधन
दे, मोजू दे, मोजतो मोजायला दे.
नाही, राहू दे, मी मोजेल.
अरे दे मोजतो.
चला आता तनूची rakhi बांधायला चालू करते.
हे वरती वर
म्हणजे अजून तनुन कुणालाच नाही बांधली.
नाही नाही, पहिली ताईची होती आता.
मोठ्या बहिणीची झाली गिफ्ट देऊन.
दोघी पण खुश झाल्यात एकदम.
तनुन आम्हाला गिफ्ट दिला पाहिजे.
ही पण
आपण ते जरा ती सेमच आणतात ती लोक.
नाही, आम्हाला दोघांना अलग असतात, यांना दोघांना अलग.
यावर्षी तुम्हाला चौघांना सेम.
हा, आमच्या दोघांचे अलग असतात.
आशीर्वाद दे.
ते पहिलं पैसे दे तिकडं.
बघ, एक्स्ट्रा नाही ना गेली.
ए, rakhi बांधायच्या अगोदर पैसे किती की काय?
बघा एका जागी दोन नोट असतील.
हॅलो हॅलो.
नाही नाही, मी दोनच आणलेले.
आवाज असं द्यायचं नाही.
एक महिन्यापासून गिफ्ट
हा इथं बांध.
तिसरी बहीण कोण आहे?
मागते, एक महिन्यापासून डोकं खाल्लंय तिने आमचं.
ती मा बोरवलीला. माझे एक्स्ट्रा होता 500 रुपये.
काय देणार काय देणार.
बस बस बस, क्या बात आहे.
तुझा काय देतोय?
हे बघ.
माझं देते, माझं देते, माझं देते.
अरे हा बर्थडे गिफ्ट देतोय का? हा, बरोबर आहे, गिफ्ट आहे. अरे गिफ्ट देतोय, काय काय आणलाय बघूया.
त्यांनी स्कॅन हे कर ना, गुगल पे.
तिचा अकाउंटच नाही.
नाही, ते नाही माहित.
अरे
एकच अजून अजून किती आहेत?
एकच ना
मोज जाऊ आता.
आहेत बरेच आहेत, बरेच आहेत.
अरे लय दिलेला तनुला.
मोठ जास्त वाटाय ना, एवढं सुट्टा आणलं.
कोणत्या मंदिरात बसला? इकडे खुशी आहे आणि इकडे जरा दुःख आहे.
गम आहे, गम आहे तिकडे, गम आहे.
इकडे खुशी आहे.
तनुचा चेहरा दाखव, खुशी, तनुची खुशी दाखव.
हे टायमाला एक महिना अगोदर प्लॅनिंग चालू असते त्यांची.
काय किती भेटणार आहात ते.
पेढा भरून तर परत विसरशील.
हो, आणि पेढा बरं नाही तर पैसे.
ते एक्सचेंज पाकिट नाही ना झालं
हा.
पाकिट आहे.
नाही टाकली.
दोघांचे सेम होतात. अरे
ठेव तिथं ठेव.
कसं वाटतं आकवा?
झालं.
मस्त छान वाटतंय.
मस्त वाटतं याला पैसे जाते.
आकू ऍक्च्युली बिझनेसमॅन आहे आमच्या इथला.
त्याच्यासाठी कमी पैसे आहेत मला वाटतं.
आशीर्वाद तर दे.
पेढा दे.
ती पेढा भरायला विसरतोय मगाचपासून.
ती एक्सायटेड आहेत फक्त गिफ्ट घेण्यासाठी.
अरे
किती देतोय?
बिझनेसमॅन कडून जास्त येते याला.
अरे बाप.
वा,
डबल गिफ्ट दिलं, गिफ्ट पण देऊन झालं तिला.
कसं वाटतंय तन्वी?
मस्त. ए
हे बघताय पप्पांची एकदम पनीर चिली बनवण्याची तयारी चालू होती आणि एकदम मस्त पनीर चिली आता बनवून रेडी झालेली आहे.
ए तिकडे या, चला घेऊन चला.
बघताय जबरदस्त दिसते. हा हा, एकच नंबर सुगंध. तर मंडळी आता जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये बघता इकडे तर पहिला पनीर चिली आहे, पप्पाने बनवलेली आहे खास करून. त्याच्यानंतर इकडे मशरूम आणि इकडे श्रीखंड घेतलेला आहे, कांदा आहे आणि आपण पुऱ्या बनवलेल्या त्या एकदम मस्त आपल्या बघताय.
ते खाऊ नको तू कधी.
आज जेवण आहे एकदम व्हेज आणि छान जेवण आहे. तर इकडे बघताय सर्व आहे, स्वीकार दादा आहे, दादा आहे, त्याच्यानंतर तनू ताई, पप्पा आहेत.
हा माझी केस नाही बरोबर.
पप्पाने आज बनवलाय चिका आपला पनीर चिली. नंतर काकी आहे, इकडे आकू आहे, आई आणि पप्पा सर्व बघताय फॅमिली बसलेलो आहोत जेवायला खास करून.
काकीने मदत केली.
तर या सर्वांनी जेवायला आज रक्षाबंधनाचा आपला हा बेत आहे. कसं झालंय जेवण तनू, कसं झालंय?
दोन्ही पण बोलले मस्त आलंय.
मस्त झालंय ना?
आज पहिल्यांदा माझ्या जेवण म्हणजे मला आवडणारे जेवण पप्पांनी बनवलं. हर टाइम नॉनव्हेज असतं माहितीये,
हा, ताई जास्त नॉनव्हेज नाही खात.
आज श्रावण आहे तर बनवायला लागणार, नाही तर नॉनव्हेज असता.
पण असं पण पार्टीला व्हेजच बनवतच नाही, नॉनव्हेजच तुम्ही लोक बनवता. सो माझ्यापासून
नॉनव्हेज असला की ताई मसाला मसाला खात.
आज पण नॉनव्हेज होता पण श्रावण होता.
मग चांगलं आहे.
काय बाबा सांगता?
मस्त जेवण झालं एकदम फर्स्ट क्लास.
हा, व्हेज आहे श्रावणामध्ये, व्हेज जेवण पण छान मस्त एकदम. आईला मच्छीची आठवण नाही येत?
नाही, मला तर व्हेज उलट चांगलं वाटतं जेवायला.
हा दोन घास जास्त
सरासर खोटं बोलते.
व्हेजचा दोन घास जास्त जातो.
<laughs>
नाही, खरंच मला व्हेजचा मस्त
नॉनव्हेज असतो.
हे काकी
आवडतं जेवायला.
हा, सगळ्यात
आणि सर्व आम्ही वेजच आहोत.
मला ना मला मध्ये मध्ये मच्छीची आठवण येते.
<laughs> पहिला तर मस्तपैकी एकदम पनीर चिली तर एकदम भारीच दिसते.
अरे दे.
पनीर चिली पहिली टेस्ट करून बघूया आपण.
पप्पाचा तर चेहरा बघ व्हिडिओ मध्ये
सेम हॉटेल सारखे
हॉटेल सारखी एकदम दिसते बघा.
कसा काय.
पप्पानी बनवलंय.
नाही कसे झुरकटलेले आहात ना.
जबरदस्त एकदम. हा हा हा,
इथे मशरूमची पण भाजी आहे,
जबरदस्त
ते पण एकदम मस्त झालंय आणि एकदम हॉटेल सारखी पनीरची तर हॉटेल सारखीच झालंय एकदम.
पनीर चिली जबरदस्त झालंय.
सेम पप्पांना एकदम हे आमचे पप्पा शेफ आहेत एकदम, नॉनव्हेज व्हेज दोन्ही पण एकदम मस्त बनवतात.
सेफ आहे.
<laughs> शेफ मस्त झालंय जेवण.
शेफ कुक कुक.
मंडळी फायनली आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपलेला आहे. आज मस्तपैकी बहिणी आपल्या घरी आल्या होत्या आणि रक्षाबंधनाचा आपला कार्यक्रम झाला. जेवणाचा बेत होता. जेवणामध्ये पण पनीर चिली आणि मशरूमची भाजी आपण बनवली होती, श्रीखंडपुरी होती आणि मस्त झालं. सर्व आपले फॅमिली मेंबर एकत्र होते. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.